मित्रांनो, नुकतेच काही दिवसापूर्वी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि तो केंद्र सरकारने मंजूर देखील केलेला आहे की मराठी भाषा ही अभिजात भाषा आहे अशा पद्धतीने, आणि सदर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी खूप दिवसांपासून प्रयत्न केले जातात. मग ते 2012 पासून प्रयत्न केले जातात. तेव्हा मित्रांनो, ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती आणि या समितीने मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी खूप सारे प्रयत्न केले, खूप सारे पुरावे गोळा केले आणि पुरावे जे आहेत ते सादर करून येथे मित्रांनो त्यांच्या पुराव्याला येथे फायदा नक्कीच मिळालेला आहे आणि सध्या केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिलेला आहे. सोबतच मित्रांनो, फक्त आणि फक्त एकट्या मराठी भाषेलाच अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे का, तर नाही. तर जवळपास मित्रांनो 2012 पासून ते आत्ता 2024 पर्यंत पाठपुरावा सतत करत राहिले, पुरावे देत राहिले. तर त्यावरती 12 वर्षानंतर मित्रांनो सध्या मराठी भाषेला सोबतच इतर 4 भाषांना जसं की बंगाली असेल, पाली असेल, प्राकृत भाषा असेल आणि आसामी भाषा असेल, या 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा येथे केंद्र सरकारने दिलेला आहे. सोबतच पूर्वी जी अभिजात भाषांची संख्या होती 6, त्यामध्ये आता ह्या 5 भाषा मिळून टोटल जी संख्या झालेली आहे ती झालेली आहे 11 भाषा ह्या अभिजात भाषा येथे गणलेल्या आहेत. तर मित्रांनो, नेमकं मग ही अभिजात भाषा म्हणजे काय आणि या अभिजात भाषा हा दर्जा मिळण्याचा फायदा कोणत्याही भाषेला का होतो, काय असतो हा नेमका फायदा, आणि मग आपण आपल्या भाषेला अभिजात भाषा म्हणून घेण्यासाठी एवढे प्रयत्न, एवढे पुरावे का देत असतो, तर मित्रांनो जाणून घेऊया याच सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून. नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्याला असणार आहे. तर मित्रांनो, प्रत्येक भाषिकाला वाटत असतं की आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, तर त्या अनुषंगाने प्रत्येक भाषेचे जे नागरिक असतात ते अभिजात भाषा मिळण्यासाठी, दर्जा प्राप्त करण्यासाठी पुरावे देत असतात आणि मागणी करत असतात. तर अशा प्रकारच्या खूप साऱ्या भाषांच्या मागण्या ज्या आहेत त्या प्रत्येक राज्यामधून होत असतात. तर 2004मध्ये सर्वप्रथम अशा प्रकारची मागणी करून केंद्र शासनाने अभिजात भाषा दर्जा हा देण्याचे ठरवले आणि तेव्हा मित्रांनो सर्वप्रथम 2004मध्ये तमिळ या भाषेला सर्वप्रथम अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आणि त्यासाठी निकष ठरवले होते की ती भाषा प्राचीन असावी आणि त्या भाषेमध्ये ग्रंथसंपदा जी आहे ती विपुल प्रमाणामध्ये असावी. हे दोन मुद्दे येथे लक्षात घेतले होते आणि सर्वप्रथम 2004मध्ये तमिळ या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला होता. त्यानंतर मित्रांनो 2005मध्ये सांस्कृतिक मंत्रालयाने साहित्य अकादमीच्या सहयोगाने येथे अभिजात भाषा जी आहे त्यासाठी काही निकष ठरवण्यात आले. तर या 2005मध्ये जे निकष ठरवण्यात आले ते असे आहेत की सर्वप्रथम जो पहिला निकष आहे मित्रांनो की ती भाषा प्राचीन असायला हवी. नक्कीच ज्या आधारावरती 2004मध्ये तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला तो नंबर 1चा निकष आहे की ती भाषा प्राचीन असावी. तर नेमकी ती मग किती दिवसांपूर्वीची असावी? तर साधारणतः त्या भाषेमधले जे ग्रंथ आहेत प्राचीन तर ते 1,500 ते 2,000 वर्षापूर्वीचे असायला हवेत, ना की आत्ताच्या या 50-50 वर्षामधले जे ग्रंथ आहेत विपुल प्रमाणात आहेत ते चालणार नाही. तर नेमके ते ग्रंथ जे आहेत ते जुने जवळपास 1,500 ते 2,000 वर्षापूर्वींचे ग्रंथ त्या भाषेमध्ये लिहिलेले असावेत. सोबतच त्या भाषेमध्ये विपुल प्रमाणामध्ये ग्रंथसंपदा असायला हवी. म्हणजेच फक्त एक आणि दोन ग्रंथ जर आपल्याला त्या भाषेचा प्राचीन सापडला तर त्या आधारावरती तिला अभिजात भाषा म्हणून दर्जा दिला जात नाही, तर त्यामध्ये विपुलता असावी, जास्त ग्रंथ इथे उपलब्ध असावेत. सोबतच मित्रांनो ती भाषा जे बोलणारे लोक आहेत तर त्या लोकांना ती भाषा खरंच ते जे प्राचीन ग्रंथ आहेत ते मौल्यवान आहेत असं देखील आत्ताच्या काळामध्ये वाटायला हवं. जर त्याच लोकांना वाटत नसेल की आपले जे प्राचीन ग्रंथ आहेत भाषेमधले ते सध्या आपल्याला उपयुक्त ठरत नाही आहेत तर मग ती भाषा काय कामाची? तर नक्कीच जे प्राचीन ग्रंथ आहेत ते मौल्यवान आहेत असं सध्या जे ती भाषा बोलणारे लोक आहेत त्यांना वाटायला हवं. सोबतच मित्रांनो त्या भाषेमध्ये पद्य देखील येथे आपल्याला प्राचीन सापडायला हवं. सोबतच दर्जेदार असं गद्य देखील त्या भाषेमधलं प्राचीन काळामधलं सापडायला हवं. त्या भाषेतील जे प्राचीन हस्तलेख असतील, हस्तलिखिते असतील, शिलालेख असतील तर ह्या गोष्टी जर यामध्ये सापडल्या, मोठ्या प्रमाणामध्ये असल्या तर नक्कीच मित्रांनो त्या भाषेला अभिजात दर्जा मिळण्यास सुकर होते आणि या निकषामध्ये ती भाषा जी आहे ती बसते. तर नक्कीच हस्तलिखिते, शिलालेखे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या प्राचीन काळामधल्या या भाषेमधल्या असायला हव्यात. तर याच पुराव्यांना, याच निकषांना आधार धरून 2004च्या तमिळनंतर 2005मध्ये मित्रांनो संस्कृत या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. सोबतच त्यानंतर 2008मध्ये कन्नड आणि तेलुगू या भाषांना देखील अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. त्यानंतर मित्रांनो 2013 आणि 14मध्ये मल्याळम आणि उडिया या दोन भाषांचा समावेश जो आहे तो अभिजात भाषेच्या दर्जेच्या भाषा यामध्ये करण्यात आला. त्यानंतर मित्रांनो तेथपासून ते आतापर्यंत कुठल्याही भाषेला हा दर्जा दिला नव्हता, तर तो यावर्षी 5 भाषांना देण्यात आला. तर 2024मध्ये जे भाषिक मंडळ होतं, भाषिक तज्ज्ञ मंडळ होतं, त्यांनी काय केलं की जो भाषेचा परंपरेचा मुद्दा होता, परंपरेचा निकष होता, तर ही बाब येथे यावर्षी वगळण्यात आलेली आहे निकषामधून. आणि त्याच बेसवरती त्यांनी असं म्हटलं आहे की भाषेची परंपरा जी आहे ती बदलत असते, बोलीभाषा बदलत असतात आणि नेमकी परंपरा तीच आहे हे सिद्ध करणं इथे अवघड जातं. तर या मुद्द्यावरून त्यांनी जी भाषेचा परंपरेचा जो मुद्दा होता तर तो मुद्दा येथे टाळलेला आहे आणि तो टाळल्यामुळेच मित्रांनो यावर्षी जवळपास 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि ही संख्या जी आहे ती पहिली 6 होती, त्या 6वरून 5 वाढून आता पूर्ण अभिजात भाषा ज्या आहेत त्या 11 झालेल्या आहेत. तर तुम्ही म्हणाल मित्रांनो, हे तर ठीक आहे की मराठी भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, परंतु मग नेमका आता मराठी भाषेला याचा फायदा काय होणार किंवा जी मराठी मंडळी आहे, मराठी बोलणारी मंडळी आहे त्यांना नेमका यामध्ये फायदा काय होणार? तर याचा फायदा मित्रांनो, अभिजात भाषा दर्जा मिळण्याचा फायदा जो आहे ते बरेच सारे फायदे असतात. तर यामध्ये काय आहे की मराठी भाषेला पहिला फायदा म्हणजे जे मराठी भाषेमधलं जे साहित्य आहे त्यामध्ये आता संशोधन होईल. त्याचसोबत काय आहे की मराठी भाषा त्याच्या वेगवेगळ्या बोली असतात, तर त्या बोलींच्या अभ्यासाला इथे प्रोत्साहन मिळेल. सोबतच जे मराठी साहित्य आहे ते लिखाणाला इथे प्रोत्साहन मिळेल, त्यांना भरघोस मदत जी आहे ती यांच्यामार्फत केली जाणार असते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळत असतो त्या भाषा भारतामधील जे जवळपास 450 450 विद्यापीठं आहेत त्या सर्व विद्यापीठांमध्ये त्या भाषांना शिकवावं लागतं, त्या भाषा शिकवल्या जातात. म्हणजे आता मराठी ही जवळपास भारतामधल्या सर्व जे 450 विद्यापीठं आहेत त्या सर्व विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवली जाणार. ही एक मराठी माणसासाठी नक्कीच गर्वाची बाब आहे. त्यानंतर मित्रांनो, जे मराठी भाषेमधील प्राचीन ग्रंथ आहेत तर त्या ग्रंथांचा अनुवाद जो आहे, रूपांतरण जे आहे ते दुसऱ्या भाषेमध्ये आता करण्यास सुरुवात होईल. मराठी भाषेमध्ये खूप सारं नॉलेज जे आहे प्राचीन आहे आणि ते खूप महत्त्वाचं उपयोगी आहे. तर हे नॉलेज जे आहे ते आता पूर्ण जगासमोर मांडलं जाणार वेगवेगळ्या भाषांमध्ये त्याचं रूपांतरण, भाषांतरण करून. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील जे 12,000 ग्रंथालय आहेत तर त्या ग्रंथालयांना सुद्धा आता या भाषेच्या दर्जामुळे एक सशक्तीकरण येणार आहे आणि त्यांनासुद्धा जो फंड असेल किंवा मराठी भाषेचं जे साहित्य असेल त्या ग्रंथालयांना इथे आता पुरवलं जाणार आणि त्यामधूनच मराठी वाचक वर्गाला इथे चांगलं खाद्य इथे मिळू शकतं. सोबतच मित्रांनो, मराठी भाषेच्या उत्कर्षासाठी, मराठी भाषेच्या विकासासाठी जी काही तज्ज्ञ भाषिक मंडळी असेल, साहित्यिक मंडळी असेल, विद्यार्थी असतील तर या सर्वांना भरघोस मदत येथे केली जाणार आहे. तर या आणि अशा अनेक जे फायदे असतील ते नक्कीच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यापासून मिळणार आहेत, होणार आहेत आणि यामधून जे मराठी भाषिक असतील त्यांना नक्कीच फायदा होणार आहे येणाऱ्या काळामध्ये. तर मित्रांनो, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणे ही खरंच आपल्यासाठी एक गर्वाची बाब आहे आणि या अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास अभिजात भाषा आणि या संदर्भाने जी माहिती व्यवस्थितरित्या समजली असेल अशी आशा करतो. जर हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका मित्रांनो, कारण की मी आपल्यासाठी अशाच महत्त्वाचे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात जे की आपल्या जीवनामध्ये व्हॅल्यू ॲड करतात असे घेऊन येत असतो. तर भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.